नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये कर्मचारी निवृत्तीनंतर जन्मतारीख बदलू शकत नाहीत, हायकोर्टाने याचिकाकर्त्यांचा अर्ज फेटाळला याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्नाटक उच्च न्यायालयाकडून एका निवृत्ती प्रकरणी मोठा निर्णय देण्यात आला आहे. उच्च न्यायालयाने म्हटले आहे की कर्मचारी निवृत्तीनंतर नोंदवलेली जन्मतारीख बदलू शकत नाही. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया. हे प्रकरण एका मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांशी संबंधित आहे. या कर्मचाऱ्याने एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार सहा या वर्षामध्ये सेवानिवृत्त होईपर्यंत कंपनीमध्ये काम केले. कंपनीत कर्मचाऱ्याची नियुक्ती झाली तेव्हा त्याने त्याची जन्मतारीख वीस मार्च एकोणीसशे बावन्न दिली होती. मात्र त्यांनी त्यांच्या जन्मतारखेचा कसलाही पुरावा दिलेला नाही. निवृत्तीनंतर हा युक्तिवाद दिला. दुसरीकडे कर्मचाऱ्यांचे शाळेचे प्रमाणपत्र आणि भविष्य निर्वाह निधीतून मिळालेल्या माहितीच्या आधारे नियोक्त्याने कर्मचाऱ्याची जन्मतारीख दहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस अशी नोंदवली. म्हणजेच या कर्मचाऱ्याला दोन हजार सहामध्ये वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी सेवानिवृत्ती मिळाली. त्याच्या सेवानिवृत्तीनंतर त्या व्यक्तीला त्याचे जन्म प्रमाणपत्र मिळाले, ज्यामध्ये तीस मार्च एकोणीसशे बावन्न ही जन्मतारीख नोंदवली गेली. यानंतर चार वर्षांनी निवृत्त व्हावे लागेल. कर्नाटक उच्च न्यायालयात याचिका दाखल. दुसरीकडे मालकाने कर्मचाऱ्याचा हा अर्ज स्वीकारला नाही. कंपनीत कर्मचाऱ्याची जन्मतारीख बरोबर असल्याचा युक्तिवाद नियोक्त्याने केला आहे. नियोक्त्याने असा युक्तिवाद केला की कर्मचाऱ्याने कोणत्याही प्रश्नाशिवाय निवृत्ती आधीच स्वीकारली होती. त्यानंतर निवृत्ती कर्मचाऱ्याने हे प्रकरण कनिष्ठ न्यायालयात नेले, जेथे त्याची याचिका फेटाळण्यात आली. अखेर या कर्मचाऱ्याने कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयात न्यायमूर्ती कमल यांनी सुनावणी घेतली. न्यायालयाने म्हटले की व्यक्तीने निवृत्तीनंतर दोन वर्षांनी याचिका दाखल केली आहे, ज्यामुळे याचिकाकर्त्याच्या दाव्यावर शंका निर्माण होते. न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा संदर्भ दिला. सुनावणीदरम्यान न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा संदर्भ दिला, ज्यामध्ये असे सांगितले होते की निवृत्तीनंतर जन्मतारीख बदलता येणार नाही. उच्च न्यायालयाने सांगितले की कर्मचाऱ्याला जन्मतारीख बदलण्याची संधी होती, पण ती केली नाही. भविष्य निर्वाह निधी आणि शालेय प्रमाणपत्रांमध्ये नोंदलेली जन्मतारीख योग्य असल्याचे उच्च न्यायालयाने म्हटले आहे. निवृत्त व्यक्तीने अवाजवी लाभ मिळवण्यासाठी हा दावा दाखल केल्याचेही न्यायालयाने म्हटले आहे. यानंतर न्यायालयाने याचिकाकर्त्याची याचिका फेटाळून लावत कर्मचारी निवृत्तीनंतर त्यांची जन्मतारीख बदलू शकत नाही असे सांगितले. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.